अमोल थांब, अमोल कुठे? या. आम्हाला आमचं आंदोलन करता काय म्हणतोय?
आता
आता इथं मग ते मग आले
हा, हे म्हण, हीच हीच शैली इथं ह्याला
काय
मग आपल्याला ते म्हणले, तुम्ही म्हणले पत्र आहे.
अरे कोण म्हणलं तुला?
ऐका, नाही, खाली आवाजात बोलायचं.
तुम्ही ना हो, तुम्ही ना हो,
हा, खाली आवाजात बोलायचं.
काय खाली आवाज बोलायचं? कोण कोण म्हणलं?
कोण म्हणणार आहे?
तुम्ही ना
लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आंदोलन करतोय,
कोण म्हणलं? काय इथंच
तुम्ही मग पत्र
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतोय, लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतोय.
करायचं आतमध्ये, ऑफिसमध्ये करायचं. मी का मी काय म्हणलो?
तुम्ही तिथं बी आंदोलन करताना अडथळा घातलाय का?
काय म्हणलं मी? कोण म्हणलं?
हा, तुम्ही आज तुम्ही ऐका,
पण जरा कोण साक्षीदार आहे? नाही, कोण म्हणलं? अरे
मी होतो.
तुम्ही ऐका, नाही नीट ऐका.
कोण म्हणलं? कसं म्हणलं? म्हणलं होतं मी मी म्हणलोच नाही.
आवाज आम्हाला वरी करता
ठीक आहे,
असं का तुम्ही
येतोय, आम्हाला आवाज
मग
सर्वसामान्य माणसांना तुम्ही बोलायला?
वरती करता येतोय, आम्हाला बी आवाज वरी करता येतोय, आम्हाला बी आवाज वरी करता येतोय.
काय? अरे मी म्हणलो नाही. मग करता येतं मला बी, मला बी करता येतं आवाज वर, मला बी आवाज वर करता हट हट.
का तुम्ही आम्हाला इथं आंदोलन करू दिलं नाही? का आंदोलन करू दिलं नाही? का आंदोलन करू दिलं नाही? हा का का यायचं यायचं नाही हो.
तू आतमध्ये बसायचा, आतमध्ये बोलायचा. हट का? चल ए तू जा का?
हे शेतकऱ्यावर अन्याय करतोय, शेतकऱ्यावर अन्याय करतोय.
ए जातो. हट. शेतकरी काय म्हणतो? तू आतमध्ये
हात लावून बघ तू, हात लावून
मारता काय?
साहेब ऑफिस जा, तू साहेब आतमध्ये जा, आतमध्ये जातो, आत आतमध्ये जातो.
बघ, हात लावून बघ, हात लावून बघ तू, हात लावून बघ. हा हा हात लावून बघ तू, बघ हात लावून.
मला माझ्या नाटक करायला नाही तो. हट. हा, माझ्या नाटक करायला नाही हट. माझ्या नाटक करायला नाही तो.
पण
हा तू नाटकं करत नाही
ए
आंदोलकाला बोलायची भाषा आहे
ते,
तो साहेब, ए
का ही?
नाटकं करत नाही ते.
चल हट.
चला एस पी ऑफिसला चला, चला एस पी ऑफिस कडं, चला एस पी ऑफिस कडं.
दोन नाटकं तिथं आतमध्ये करायचे, माझ्या नाटक करायला नाही. ठीक आहे, जा एस पी साहेब
आपण आंदोलकाला
हा
ऑफिस जा.
बोलायची भाषा आहे का ही तुमची?
हा एस पी साहेबांना हा काय ड्युटी?
अरे जा रे एस पी साहेब ऑफिस जा तू ना. मी माझी ड्युटी करायला येतोय. मी मी माझी ड्युटी करायला आलोय.
काय आंदोलन करत नाही आम्हाला?
तो कर ना आंदोलन, तो आतमध्ये करतो का?
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं, लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं.
तू कर ना आतमध्ये, आतमध्ये करतो, आतमध्ये कर, हे कर आतमध्ये.
काय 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 माझा ठरवा, माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न आंदोलन कुठे करायचं
हा, तू मला बोलायचं अजिबात सुद्धा, मला बोलायचं अजिबात. तू
बोलायची भाषा बघा.
ते?
माझी ड्युटी करतो. मी तुला
माझा प्रश्न आंदोलन करायला ते,
मारा मारा मारा, नाही
मा- मला तू अजिबात बोलायचं नाही.
माझा प्रश्न आंदोलन
ठीक आहे.
नाही, मारा
करायला कुठे आहे ते? हा तू सांगायची गरज नाही
हा, काय मारा
मारा की.
तुझी.
तुम्ही, माझा मारायला लाव.
हा
ठीक आहे.
कोणाला आहे का काय?
हा, माझ्या
सांगायची गरज नाही.
आम्ही संयमानं बोलायला.
अंगावर तुम्ही आला इथं एकटा, तुम्ही अंगावर खुर्ची मारायला लाव, चेअर मारायला लाव.
हा
हा,
कोणाला
तुला काय झालं?
इथं खुर्ची येऊन मारायला लाव तुम्ही.
काय दुखतं झालं?
कोणाला?
ठीक आहे, इथं तिथं पुतळा हार घालून मारायला लाव.
अहो लाईव्ह आहे कॅमेरा, लाईव्ह कॅमेरा आहे.
हा, कोण काय म्हणलं?
मार घातलाय, मारलंय.
मी माझी ड्युटी करतोय. हा, ठीक आहे.
अहो काय बोलतो आंदोलकाले?
कार्यालयामध्ये
सामान्य आंदोलकाला बोलायची पद्धत आहे का ही?
ऐक ऐक ऐक,
हा इथं शेतकरी मरायला लागलाय.
आणि शांततेनेच होतं की ते म्हणते आंदोलकाला मारलं पाहिजे.
ना इथं शेतकरी मरतोय, भूकंप ते पाणी सगळं गावाने ह्याच्यात फिरलंय, सुरलंय.
अरे पोलीस ठेवली का गुंड आहे ते?
मला सांगा, पाणी शिरलं.
पोलीस गुंड ठेवली ते?
खासदार असेल, आमदार असेल, दोन दोन वाजता लोकांना पाण्यात काढते ते आणि रक्त काढते ते.
गुंड आहे का पोलीस आहे ते? गुंड आहे का कोण ठेवली ते पोलीस?
या पोलिसाचा काय संबंध होता?
जिल्हाधिकारी कार्यालय ना? हा, काय?
आम्ही इथं खुर्ची टाकून आंदोलन करत होतो त्यावेळेस लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन आहे. मला ज्याच्या विरोधात आंदोलन करताना निवेदन द्यायची गरज नाही. मी मग देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यांना मी बावनकुळेंना पत्रव्यवहार केलेला आहे. आंदोलन करताना पण तिथं आला, इथं खुर्ची टाकून आंदोलन करत नाही. लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन असलं ते कुठं बी करायचा अधिकार आहे. आणि आम्ही थोडं बाहेर गेल्यावर हे सांगताय की ते आंदोलन करताना मारलं पाहिजे, ह्यांना चार पाच पत्रकार पुढे करतात. अहो, हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आमच्या शेतकऱ्याचा तळमळीचा प्रश्न आहे. एक रुपया निधी आणि शेतकऱ्याला भेटला नाही, त्याचं घरं उद्ध्वस्त झाले, ती त्याची घरं वाहून गेली, ती शेतं वाहून गेली, ते ज्या त्याच्या जनावरावर उदरनिर्वाह वाहत होता, चालत होता, ती जनावर सुद्धा जी वाहून गेले ती शेतकऱ्याची माझ्या. आणि ह्या शासन आम्हाला माराची भाषा करतंय. ह्या गद्दार शासनाला आता आम्ही जाबी सोडणार नाही.
कोण? हे पाटील म्हणून पोलीस आहे, आरडीसी मॅडमला तो बंदोबस्ताला आहे. ह्याने ह्या माणसाला पुढे केलंय आणि आमच्यावर लाठीचार्ज करायचा ह्यांचा नियम हे होता, उद्देश होता, आम्हाला मारायचा ह्यांचा उद्देश होता. त्यांना आम्ही एस पी साहेबाकडे आता जाऊन ह्या पाटलाची तक्रार करतोय. जोपर्यंत ह्याला निलंबित करत नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही आता.